नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं UniTech चॅनलमध्ये स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की विद्यार्थ्यांनी त्यांच्या शैक्षणिक कालावधीमध्ये येणारं अपयश कसं टाळावं आणि यासाठी त्यांनी काय काय उपाययोजना केली पाहिजे, कसं वागलं पाहिजे, हे सर्व आज आपण डिस्कस करणार आहे. तर मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याच पालकांकडून ऐकतो की माझ्या मुलाला किंवा मुलीला बऱ्याचशा गोष्टी इतर मुलांच्या कंपॅरिझनमध्ये कमी येतात किंवा काही मुलं धाडस करत नाहीत, काही मुलं अभ्यासासाठी घाबरतात किंवा जर तुम्ही विचार केला कॉलेजच्या स्टुडंटचा किंवा जे पाचवीच्या वरचे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थीसुद्धा बऱ्याच वेळा असं सांगत असतात आपल्या मित्रांना की मला हे नाही समजलं, हे येत नाही, अशा बऱ्याचशा त्यांच्या कंप्लेंट्स असतात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आजचा हा जो व्हिडिओ आहे हा इयत्ता पहिलीपासून ते जे कॉलेज पासआउट आपण पोस्ट ग्रॅज्युएशन करतो या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा ॲप्लिकेबल राहतो. फक्त इथे मी जे उपाय सांगेन हे उपाय तुम्ही अवलंबत असताना जे पाचवी वर्गाच्या वरचे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी समजदार असतात, त्यांनी हे स्वतः अवलंबायचे. आणि जे पाचवीच्या खालच्या क्लासचे विद्यार्थी असतील, इयत्ता पहिली ते पाचवी, हे फार लहान मुलं असतात, यांना काही जास्त समजत नसतं. तर मी यांच्याविषयी व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये सांगेन, पण याची अंमलबजावणी पालकांनी करणं गरजेचं आहे. मग पालकांनी नेमकं काय करायचं हे आपण पुढे डिस्कस करूया. सो मित्रांनो, जसं मी सांगितलं की बऱ्याच मुलांची कंप्लेंट्स असते की मला हे येत नाही, ते येत नाही. आपण याचं एक उदाहरण घेऊयात की समजा मराठी मीडियमचा एखादा विद्यार्थी असेल तर त्याची सगळ्यात पहिली कंप्लेंट ऐकायला भेटते ते म्हणजे इंग्लिश त्याला जमत नाही, असं आपण कन्सिडर करू. म्हणजे सर्वच विद्यार्थी असे असतील असं नाही, पण काही ठराविक विद्यार्थी असतात ज्यांना इंग्लिश समजत नाही, काहींना मॅथ्स समजत नसेल, गणित विषय अवघड वाटत असेल, असे विविध सब्जेक्ट असतात ज्याच्यामध्ये कुणाला ना कुणाला काहीतरी अडचणी येत असतात. आणि मग बऱ्याच वेळेस काय होतं की आपण जर त्या न येणाऱ्या भागाकडे दुर्लक्ष केलं किंवा अनफॉर्च्युनेटली त्या विद्यार्थ्याचे पालक जर शिकलेले नसतील, त्यांचं शिक्षण कमी झालं असेल, तर हे मुलं काय करतात, आपल्या पालकांनाही सांगत नाही, पालकही त्यांना विचारत नाही आणि मग अशा सब्जेक्टकडे इंग्लिश असो, गणित जो त्यांना येत नाही त्याच्याकडे ते नेहमी दुर्लक्ष करतात. याचा परिणाम काय होतो की आपण त्या विषयामध्ये खूप मागे पडतो आणि आपल्याला आपला जो कॉन्फिडन्स असतो तो हरवून जातो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं की असंच जर काही तुमच्यासोबत झालं असेल तर तुम्ही त्या विषयाकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. आपण असं कन्सिडर करूया की एका वर्गात शंभर मुलं, त्या शंभर मुलांमध्ये काही मुलं सत्तर टक्क्यापेक्षा जास्त गुणवत्ता घेतलेले असतील, काही मुलं त्यांना आपण टॉप क्लासची मुलं म्हणूयात, काही विद्यार्थी असे असतील ज्यांना पन्नास टक्के ते सत्तर टक्क्याच्या मध्ये टक्केवारी असेल त्यांची, त्यांना आपण मिडल क्लास मुलं म्हणूयात, आणि जे पन्नास टक्क्यापेक्षा कमी गुणवत्ता असतील अशा मुलांना आपण लो कॅटेगरीची मुलं म्हणूयात. ठीक आहे. मग मी जेव्हा हे कॅटेगरायझेशन केलं याचा अर्थ असा आहे का की हे शंभर मुलं जेव्हा जन्माला आले तेव्हा देवाने त्यांना कमी जास्त बुद्धिमत्ता देऊन पाठवलंय. टॉप कॅटेगरीच्या मुलांना जास्त बुद्धिमत्ता, मिडल क्लासच्या मुलांना थोडीशी कमी बुद्धिमत्ता आणि लो कॅटेगरीवाल्यांना फारच कमी बुद्धिमत्ता देऊन पाठवलंय किंवा जन्माला घातलंय, असं आहे का? अजिबात नाही. सर्वांना दिलेली बुद्धिमत्ता ही सेम असते. फरक कुठे पडतो? आपल्या इच्छाशक्तीचा आणि आकलन क्षमतेचा. आता आकलन क्षमता काय असते की कुठलाही टॉपिक तुम्ही जर शिकत असाल तर तो टॉपिक शिकताना आपण किती वेळात त्या टॉपिकला समजून घेतो एखाद्या विषयाला, याला म्हणतात आकलन क्षमता. मग ही आकलन क्षमता किंवा इच्छाशक्ती, त्याला समजून घेण्याची जी इच्छाशक्ती ही विविध मुलांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची असते. समजा ती टॉप क्लासची मुलं अभ्यासात हुशार असतील पण खेळाच्या बाबतीत ती कमी असतील, आणि जी लो लोअर कॅटेगरीची मुलं म्हणलं ज्यांना पन्नास टक्क्यापेक्षा कमी ज्ञान आहे ती मुलं कदाचित अभ्यासात मागे असतील पण खेळामध्ये फार हुशार असतील. म्हणजे कुठे ना कुठेतरी आपला आकलन क्षमतेमध्ये डिफरन्स येतो. मग असं आलं तर काय करायचं, किंवा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही कॉन्फिडंट फील करत नाही, तुम्हाला असं वाटतं की मला हे येत नाही, मग यावेळेस आपण काय करायला हवं? आपण हताश व्हायचं का? अजिबात नाही. मी तुम्हाला याची एक गंमत सांगतो, त्यावेळेस तुम्ही काय करायचं. आता मला सांगा की मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारतो, याचा आन्सर तुम्हाला तुमच्या मनात द्यायचा आहे, मनातल्या मनात, कुणाला सांगायचंही नाही. मी जर तुम्हाला विचारलं की तुमचं नाव काय हे, आणि ह्याचं आन्सर देण्यासाठी मी तुम्हाला तीन सेकंदाचा वेळ देतो, तर तुम्ही काय म्हणाल, अरे हा काय क्वेश्चन आहे, याचं तर आन्सर आम्ही विदिन अ सेकंद म्हणजे एक सेकंद पण नाही लागणार आणि तुम्ही तुमच्या मनात तुमचं नाव रिकॉल पण केलं असेल. फॉर एक्झाम्पल, जर हाच क्वेश्चन मला विचारला माझं नाव काय, मी लगेच सांगेन माझं नाव सागर आहे, याला एक सेकंदाचा पण वेळ नाही लागला. पण मित्रांनो इथेच खरी गंमत आहे. मला सांगा, ज्या वेळेस मी तुम्हाला म्हणलं की तुमचं नाव काय, मग तुम्ही इतक्या सेकंदाच्या आत तुमचं नाव कसं काय रिकॉल करू शकलात तुमच्या मनामध्ये? म्हणजे असं काय घडलं की तुम्ही विदिन अ सेकंद तुमचं नाव सांगितलं?
हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण तुम्ही जेव्हा जन्माला आलात तेव्हा तुम्हाला तुमचं नाव देवानेच देऊन पाठवलं होतं का? तुम्हाला माहित होतं का तुम्ही जेव्हा घरामध्ये जन्म घेतला तुमचा तेव्हा तुमचं नाव पर्टिक्युलर ठेवलंय, कुणाचं श्रवण असेल, काही पण जे काय एक्स वाय झेड नाव असेल, माहित होतं का? नो. आपल्या घरातल्यांनी आपलं नाव ठेवलं आणि आपण दैनंदिन जीवनात जसं जसं वाढत गेलो तेव्हा आपल्या आजूबाजूच्या लोकांनी आपलं नाव घेतलं. फॉर एक्झाम्पल माझंच जर एक्झाम्पल घेतलं तर मला बऱ्याच जणांनी सागर नावाने बोलवलं. त्यावेळेस मला मी जसं वाढत गेलो मला हळूहळू समजलं की माझं नाव सागर आहे आणि माझ्याशी कोणी पण कन्व्हर्सेशन साधण्यासाठी मला सागर या नावाने बोलवतं. आणि इथे माझं काय झालं, मी हे समजून घेतलं की मला सागर नावाने बोलवतात. मग इथं मेन टॉपिक काय, समजून घेणे. मग हेच आपल्या शैक्षणिक जीवनात सुद्धा अवेले ॲप्लिकेबल होतं. जेव्हा तुम्हाला शिक्षक एखादा टॉपिक शिकवतात पहिल्यांदा तुम्ही तो समजून घेणं गरजेचं असतं. काही मुलं घोकंपट्टी करतात, ते करून फायदा आहे का? अजिबात नाही. कधीच घोकंपट्टी करू नका. नेहमी कुठलाही टॉपिक जर शिक्षक शिकवत असेल तर त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा. बरं, तुम्ही तो समजून घेतला, मग त्यानंतर तो लगेच तुम्हाला जमणार आहे का? अजिबात नाही, हेही शक्य होत नाही. मग तुम्ही म्हणाल अरे समजून तर घेतला तरी पण कसं काय येत नाही. तर मला सांगा, जर एखादा आपण गणिताचं उदाहरण घेऊ, एखादं गणित तुम्हाला आजच शिक्षकांनी समजून सांगितलं आणि ते तुम्ही लगेच घरी येऊन सोडवायचा प्रयत्न करा, तुम्हाला ते गणित पहिल्यांदा सोडवताना दहा मिनिटाचा वेळ लागेल. पण त्याचा जर तुम्ही वारंवार सराव केला तर तुम्हाला तेच दहा मिनिटाचं गणित तुम्ही पाचच मिनिटात सॉल्व्ह कराल. का? का तर तुम्ही त्याचा सराव केला. म्हणजे इथे दुसरा महत्त्वाचा टॉपिक कुठला? सराव करणे. पहिलं म्हणजे समजून घेणे आणि सेकंड गोष्ट त्याचा नियमितपणे सराव करणे. जोपर्यंत आपल्याला त्याच्यात एक्सपर्टीज बिल्ड होत नाही तोपर्यंत आपल्याला सराव करणं गरजेचं असतं. जिथे आपण बऱ्याच वेळा बरेच विद्यार्थी कंटाळा करतात, त्यांना असं वाटतं ठीक आहे मला हे समजलंय, आता मला हे येतंय, आणि आपण त्याचा सराव करत नाही. याचा परिणाम असा होतो की ज्यावेळेस नेक्स्ट टाइम आपण तो सेम टॉपिक व्हिजिट करतो आपल्याला कळतं की अरे आपण एखादी गोष्ट विसरलोय, आपल्याला परत ती समजून घ्यावी लागणार आहे आणि आपला वेळ वाया जातो किंवा आपण तिथे कॉन्फिडंट फील करत नाही. सो हेच आपल्या नावाच्या एक्झाम्पलमध्ये पण ॲप्लिकेबल होतं. म्हणजे बघा, आता तुम्ही विदिन सेकंद तुमचं नाव रिकॉल केलं, हे काय झालं का तर तुम्ही तुमच्या नावाचा दैनंदिन सराव करता. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या व्यक्तीकडून तुमचं नाव रोज रिकॉल केलं जातं. आणि मित्रांनो, आपण जी म्हणजे ही संपूर्ण मानवजाती जी आहे, आपला जो ब्रेन असतो, मेंदू, ही एक कॅश मेमरी आहे. कॅश मेमरी म्हणजे काय की आपण कुठलीही गोष्ट एका ठराविक कालावधीसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. पण त्याचा जर आपण वारंवार सराव केला त्या गोष्टीचा, तर त्या गोष्टीचं आपल्या मेमरीमध्ये टिकून राहण्याचा जो कालावधी आहे तो वाढतो. मग इथे होतं काय की आपलं नाव रोज घेतल्यामुळे आपल्या मेमरीमध्ये ते फिट होतं की रोज आपलं रिपिटेशन होतंय, रोज आपला सराव होतोय, म्हणून आपण आपलं नाव लक्षात ठेवतो. बरं, मी तुम्हाला जसं म्हणलं, मी तीन कॅटेगरीमध्ये मुलं डिवाइड केले, टॉप क्लास, मिडल क्लास आणि लोअर क्लास. या या कॅटेगरीमधल्या कुठल्याही मुलाला तुम्ही विचारा तुझं नाव काय, या तिन्ही कॅटेगरीचा विद्यार्थी तुम्हाला विदिन सेकंद त्याचं नाव सांगेल. आणि हे का जमलं? का तर तुम्ही तुमच्या नावाला समजून घेतलं आणि त्याचा तुम्ही वारंवार सराव करता. बरं, अजून तुम्हाला दुसरं एक्झाम्पल देतो. असं कधी होईल का की एखादा टॉप क्लासवाला विद्यार्थी आहे तो रोज जेवतो, पण मिडल क्लासवाला नीट जेवत नाही, लोअर क्लासवाला तर जेवतच नाही, उपवासच धरून बसलेला असतो, असं कधी होतं का? नो. सर्वजण ही प्रोसेस करतात, सर्वजण जेवतात, सर्वजण झोपतात, उठतात, ब्रश करतात. म्हणजे दैनंदिन रुटीनच्या गोष्टी आपल्याला का इझिली जमतात? कारण आपण त्या नेहमी करतो, आपण त्या समजून घेतल्यात आणि त्याचा नियमितपणे आपण सराव करतो, म्हणून त्या गोष्टी आपल्या मेमरीमध्ये फिट राहतात. मग इथून पुढे तुम्हाला जेव्हा पण असं वाटेल की मला एखादा टॉपिक येत नाही, मग तुम्ही काय करायचं, तुम्ही नेहमी माझं दिलेलं एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. तुम्ही तुमच्या मनातच हा क्वेश्चन विचारायचा की अरे माझं नाव काय आहे, आणि जर तुम्हाला तुमचं नाव सांगता आलं तर तुम्ही हे लक्षात ठेवा की जगात अशी कुठलीही गोष्ट नाही जी तुम्ही करू शकत नाही. फक्त त्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट समजलेली नाही तर तुम्ही ती समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि समजल्यानंतर त्याचा सराव करा. याने तुमचं एक्सपर्टीज बिल्ड होईल आणि तुम्ही कॉन्फिडंट फील कराल. आणि मित्रांनो, हे सगळे आता मी येतो नेक्स्ट टॉपिक, जे मी तुम्हाला सांगितलं आकलन क्षमता. तर आकलन क्षमतेचं इथे काय रिलेशन आहे, तर काही विद्यार्थी असं असतात, म्हणजे आकलन क्षमता प्रत्येक विद्यार्थ्यात कमी जास्त वेगवेगळ्या पद्धतीची असू शकते की त्याला समजून घेण्यासाठी लागणारा वेळ किती. मग काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना एकदाच सांगितलं तर लगेच समजून जातं, पण काही विद्यार्थी असे असतात की त्यांना पाच वेळा सहा वेळा समजून सांगितल्यावर एखादा टॉपिक समजतो. मग अशा वेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण क्लासमध्ये, भले आपण कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला असो किंवा आपण रेग्युलर शिक्षण जे आपलं पहिले ते दहावीच्या शिक्षणाच्या वर्गात असो, मग हे शिकत असताना आपल्याला काही वेळेस असं होतं की टीचरनी सांगितलेले टॉपिक लवकर लक्षातच येत नाही. याचे विविध कारण असू शकतात. पहिलं म्हणजे आकलन क्षमता. दुसरं मी अजून एक नोटीस केलं की बरेचसे विद्यार्थी जेव्हा क्लासमध्ये बसतात त्याच्यातले काहीच विद्यार्थी फिजिकली आणि मेंटली प्रेझेंट असतात, म्हणजे त्यांचं शिक्षकांकडे पूर्णपणे लक्ष असतं. आणि काही काय करतात की ते क्लासमध्ये तर बसलेले असतात पण त्यांचं लक्ष कुठेतरी दुसरीकडेच भरकटलेलं असतं.
तर मित्रांनो, आपले आईवडील आपल्याला फार कष्टाने पैसे कमवून तिथे पाठवतात आणि त्यांच्या अपेक्षा आपल्याकडून याच असतात की आपल्या मुलांनी काहीतरी मोठं बनवून दाखवावं. म्हणून मी तुम्हाला सर्वांना, माझ्या विद्यार्थी मित्रांना रिक्वेस्ट करेन की जेव्हा पण तुम्ही स्कूलमध्ये जाता, कॉलेजमध्ये जाता आणि तुमचे टीचर तुम्हाला शिकवत असतील, त्यावेळेस तुमचं संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन टीचर काय शिकवतात याच्याकडे पाहिजे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एखादा टॉपिक समजला नसेल तर आपले शिक्षक आपल्याला समजवून सांगण्यासाठीच नेमून दिलेले आहेत शाळेनी किंवा कॉलेजेसनी. मग तुम्हाला समजा तुमच्या शिक्षकांशी संवाद साधण्यासाठी तुम्ही वर्गात अनकम्फर्ट फील करत असाल तर तुम्ही ज्या वेळेस तुमचे लेक्चर संपतात किंवा शाळेचे तास संपतात वॉटेवर, त्यानंतर तुम्ही शिक्षकांना पर्सनली जाऊन भेटा, त्यांना सांगा की सर, मॅडम, तुम्ही आज मला हे शिकवलं पण मला हे अजून नीट कळलेलं नाही, मला समजवून सांगा. यावर तुमचे शिक्षक नक्की तुम्हाला समजवून सांगतील तो टॉपिक. अजून दुसरा मार्ग काय की बऱ्याच वेळेस असं होतं, आपल्याला एखादा टॉपिक येत नसतो पण तोच टॉपिक आपल्या मित्रांना चांगला जमत असतो. आणि हा जर मग सेकंड ऑप्शन आपण काय अवलंबायचा की तोच टॉपिक ठीक आहे शिक्षकांना नाही विचारायचं, त्याआधी तुम्ही असा एक ट्राय मारा की बाबा तुमच्या जे जवळचे मित्र आहेत त्यांना तो टॉपिक समजला का, त्यांना विचारून बघा, तो टॉपिक समजून घ्या. जर त्यांनी सांगितलं, मी शिक्षकांपेक्षा आपला एखादा मित्र जेव्हा आपल्याला काही गोष्ट समजून सांगतो त्यावेळेस ती गोष्ट खूप लॉंग टर्मसाठी आपल्या मेमरीमध्ये फिट होते. कारण मित्राशी बोलताना आपण कधी घाबरत नाही, तो जे सांगत असतो त्याच्याकडे आपण अतिशय काळजीपूर्वक लक्ष देतो आणि आपलं बॉन्डिंग चांगलं असतं मित्रांसोबत, त्यामुळे मित्रांनी सांगितलेली गोष्ट लगेच लक्षात राहते. सो तुम्ही असे टॉप असे पर्याय निवडले पाहिजेत. बरं, हे दोन्ही गोष्टी नाही जमल्या, तुमचे जर पॅरेंट्स एज्युकेटेड असतील, वेल एज्युकेटेड असतील, तर तुम्ही घरी जाऊन पॅरेंट्ससोबत डिस्कस करा की मला हे टीचरने सांगितलं पण मला नाही समजलं, तुम्ही मला हे सांगू शकता का? आणि जर तुमचे पॅरेंट्स सुशिक्षित असतील, त्यांना हे जमत नसेल तर मी माझ्या पालकांना विनंती आहे की आजकाल भारतामध्ये सगळीकडे इंटरनेट मुबलक प्रमाणात अवेलेबल आहे, जवळपास सर्वांच्याच मोबाईलमध्ये आजकाल इंटरनेट असतं. तुम्ही एखादा टॉपिक तुमच्या मुलांसाठी इंटरनेटवर सुद्धा सर्च करून स्वतः आत्मसात करून त्यांना समजावून सांगू शकता. किंवा त्यांना जर टीचर्सला विचारायला भीती वाटत असेल तर तुम्ही स्कूलमध्ये, म्हणजे लहान मुलं असतील तर स्कूलला व्हिजिट करा आणि त्यांना त्यांच्या टीचर्सला भेटून सांगा की माझ्या मुलाला हे नाही समजलं, तुम्ही समजून सांगा. असंही करू शकतो आपण. तर हे दोन तीन पर्याय तुम्हाला अवलंबले पाहिजेत. आणि मित्रांनो, तुम्हाला कुठलाही टॉपिक जो जमत नाही तो समजून घेणं गरजेचं आहे. तो समजल्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला तो समजला, आपला अजून एक प्रॉब्लेम म्हणजे टॉपिक समजला की घरी जाऊन रिलॅक्स बसायचं का? नो.
ज्या दिवशी तुम्हाला टॉपिक समजला त्याच दिवशी तुम्ही कमीत कमी कमी दोन ते तीन वेळेस त्या टॉपिकचा सराव करणं किंवा रिव्हिजन करणं हे फार गरजेचं आहे. जर तुम्ही त्याचा त्याच दिवशी दोन ते तीन वेळा रिव्हिजन केलं तर तो टॉपिक तुम्ही भविष्यात कधीही विसरणार नाही आणि नेहमी कॉन्फिडंट फील कराल. तर हे तर झालं याचं. आता लहान मुलांच्या बाबतीत काय करावं, ज्यांचे मुलं पाचवीच्या खालच्या क्लासमध्ये, तर ही मुलं फारच छोटी मुलं, त्यांचं एकतर कॉन्सन्ट्रेशन अजिबात नसतं, फार थोड्या वेळासाठी ते कुठल्याही टॉपिककडे लक्ष देतात. यासाठी इथे पालकांचा मोठा रोल येतो. पालकांनी नेहमी जे पण पाचवीच्या वर्गाखालची मुलं आहेत त्यांच्याकडे नेहमी लक्ष दिलं पाहिजे. त्यांचा रोज जो होमवर्क असतो टीचरनी दिलेला तो काय दिला आहे, आपली मुलं काय लिहितात, त्यांच्या कुठं चुका असतील तर मुलं तुम्हाला नाही सांगणार की मला हे नाही आलं, मला ते नाही आलं, मला हे नाही समजत. या चुका आपल्याला शोधून काढाव्या लागतात की आपली मुलं कुठं चुकतात. बरं, ती चुकली तर त्यांना रागवायचं का? बिलकुल नाही रागवायचं. ती चुकली तर त्यांची चूक अंडरस्टँड करा आणि तुम्ही त्यांना जर तुम्ही समजून सांगू शकत असाल, तुम्ही एज्युकेटेड असाल, काही मुलं असतात शेतकरी फॅमिलीचे ज्यांचे किंवा अदर फॅमिलीचे ज्यांचे आई वडील सुशिक्षित नसतात, त्या केसमध्ये त्यांना ते येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, जर तुम्हाला अभ्यासातलं काही जमत नसेल तर तुम्ही वेळोवेळी तुमच्या मुलांच्या शिक्षकांची भेट घेत जा. आपला मुलगा कसा शिकतो, काय येतं, त्याला काही येत नाही हे समजून घेत जा. आणि पहिली ते कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी एक विशेष सूचना म्हणजे नेहमी आपलं मूल जेव्हा पण स्कूल किंवा कॉलेजमधून घरी येतं तर त्याच्याशी ॲटलिस्ट पंधरा ते वीस मिनिट चर्चा करा की आज कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये काय झालं, तुला टीचर्सनी काय शिकवलं, जे काही शिकवलं ते कळतंय का, किंवा काही तुला डिफिकल्ट वाटतंय का, हे पण विचारणं पालकांना फार गरजेचं असतं. जर या गोष्टी आपण सातत्याने केल्या तर आपल्याला कळतं की आपलं मूल कुठे कमी पडतंय. आणि एखादी गोष्ट जरी छोटी गोष्ट असेल आणि ती मुलगा चुकला तर त्याला विशेषतः शिक्षणाच्या ह्याच्यात रागवायचं नाही, आपण समजून घ्यायचं आणि आपल्याला येत असेल तर त्याला समजून सांगायचं, हे नाही आलं काही हरकत नाही, मी तुला समजवून सांगतो. मग त्याला ती समजून द्या आणि मग त्याचा सराव करायला लावा. बरं, या दोन गोष्टींव्यतिरिक्त अजून काय महत्त्वाचं आहे की तुमचं नियमितपणे म्हणजे जे वेळापत्रक असतं हे असलंच पाहिजे, एक टाइम टेबल असणंच गरजेचं आहे. आजकाल बरेचसे पालक हे जॉब करतात, आई आणि वडील दोघेही जॉब करतात, तरी पण मी सांगेन मग ते काय करतात, मुलांना क्लासेस लावतात. मग क्लासेस लावलं की सर्वच आलं असं आहे का? अजिबात नाही.
क्लासेस जरी लावले तरी तुम्हाला तुमच्या मुलासाठी कमीत कमी एक ते दोन तासाचा वेळ देणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही हे दोन तास काढू शकला, कुठलेही पालक ज्यांना जे मुलांचा अभ्यास घेण्यासाठी कॅपेबल आहेत, असं जर पालकांनी केलं तर तुमची मुलं अतिशय हुशार बनतील. कारण ज्यावेळेस तुम्ही त्यांचा स्टडी घेता तुमच्या लक्षात येतं की आपलं मूल कुठे चुकतंय आणि आई वडिलांना एवढं अटॅचमेंट मुलाचं कुणाशीच नसतं. सो तुम्ही एखादा टॉपिक त्याला समजावून सांगितलात तर मुलं ते लगेच आत्मसात करतात. सो तुमच्या मुलांना नियमितपणे त्यांचं एक वेळापत्रक बनवा, त्यांचा एक टाईम फिक्स करा अभ्यासासाठीचा. कमीत कमी मुलांनी जे पाचवी ते दहावीपर्यंतचे मुलं आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी रोज कमीत कमी एक ते दोन तास, एक तास पण नको, दोन तास अभ्यास करणं फार गरजेचं आहे. दोनच तास करा, दोन तासाच्या वर करण्याची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी शाळेमध्ये गेलेला असता, शाळेतून तुम्ही अभ्यास करून आलेला असता, त्यानंतर घरी तुम्ही दोन तास दोन तासच अभ्यास करा, पण तो अभ्यास करताना तुमचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते संपूर्ण अभ्यासावरच असाय असायला हवं. बरं, ते दोन तास झाल्यानंतर दोन तास जेवढा वेळ तुम्ही अभ्यासाला देता तेवढाच तुम्हाला वेळ खेळण्यासाठी घालवणं सुद्धा गरजेचं आहे. मग खेळायचं म्हणलं तर तुम्ही मोबाईलवरती गेम खेळा, टी व्ही बघत बसा, असं करायचं का? नो. हा वेळ तुम्ही कुठले खेळ खेळायला घालवला पाहिजे? मैदानी खेळ, ज्यामध्ये तुमची शारीरिक हालचाल होते आणि तुमच्या बॉडीचा फिटनेस वाढतो. कारण बॉडी फिटनेस हा इक्वली रिस्पॉन्सिबल आहे तुमच्या आकलन क्षमता, तुमच्या शारीरिक शरीराची वाढ या सर्वांसाठी, तुमच्या बुद्धीच्या विकासासाठी तो फार महत्त्वाचा असतो. आणि पालकांसाठी विशेष सूचना माझ्याकडून की हे करत असताना कधी पण म्हणजे शाळेचा वेळ सोडल्यानंतर जेव्हा तुमचं मूल तुमच्या घरी असेल तेव्हा समजा एखादा दिवस असं झाला की तुम्ही त्याचा अभ्यास करायचा टाइम ठरवलाय किंवा खेळाचा टाइम आहे, पण मध्येच त्याला झोप येत असेल, तर मी सांगेन की कुठल्याही पालकांनी त्यांच्या झोपेमध्ये व्यत्यय आणू नये. जेव्हा पण तुम्हाला दिसेल की आपलं मूल झोपेला आलंय असं वाटतंय तर तुम्ही त्याला झोपू द्यावं, त्याची संपूर्ण झोप होऊ द्यावी आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही उठल्यानंतर त्याचा थोडा वेळ अभ्यास घ्यावा. कारण झोप हे एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही मुलांनी प्रॉपर घेतली तर त्यांचं जे कॉन्सन्ट्रेशन लेवल असतं ते वाढण्यास वाढवण्यासाठी, शिवाय आकलन क्षमता म्हणजे तुम्ही एखादं जर फ्रेश माइंडने कुठलाही टॉपिक शिकत असाल तर तो तुम्ही लगेच आत्मसात करू शकता. यासाठी तुमची पूर्ण झोप होणं फार महत्त्वाचं असतं.
सो मित्रांनो, या काही ठराविक गोष्टी आहेत, याच्याकडे तुम्ही नेहमी नियमितपणे लक्ष दिलं पाहिजे आणि कधीच शिक्षकांना काहीही विचारण्यासाठी घाबरलं नाही पाहिजे किंवा लाजाळूपणा आहे तो शिक्षकांना विचारताना नसावा. शिक्षकांशी आपलं नेहमी कन्व्हर्सेशन हे झालंच पाहिजे. तर जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या, कुठल्याही टॉपिक समजून घेतला, त्याचा सराव केला आणि नियमितपणे ते लक्षात ठेवलं, तर तुम्ही नक्कीच त्याच्यात एक्सपर्टीज बिल्ड कराल आणि तुमचं जे अपयशाचं प्रमाण आहे हे कमी होईल. आणि इथून पुढे जर तुम्ही स्वतःला कधी कॉन्फिडंट फील करत नसाल तर जसं मी एक्झाम्पल दिलं, नेहमी हे आठवा की माझं नाव काय. जर तुम्हाला या प्रश्नाचा आन्सर देता आलं तर तुम्ही कुठलाही कुठलाही अवघड टॉपिक जो इतरांना येतो तो तुम्ही आत्मसात करू शकता. आणि एकदा तुम्हाला तो टॉपिक समजला आणि त्याचा तुम्ही दोन तीन वेळा सराव केलात तर तुम्ही आयुष्यभर तो टॉपिक विसरणार नाही, तुम्हाला तो व्यवस्थितच जमेल. भले खूप वर्ष झाल्यानंतर विसराल, पण परत बघितल्यानंतर तुम्हाला तो लगेच आठवेल. सो मित्रांनो, असाच सराव करा, नीट लक्ष द्या, कारण शिक्षणाचा काळ हा फार मोठा काळ असतो आणि त्या शिक्षणावर आपल्या आईवडिलांच्या बऱ्याचशा अपेक्षा टिकलेल्या असतात. सो खूप मन लावून अभ्यास करा, चांगला अभ्यास करा. तुम्हाला अजून काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता आणि तुमचे वैयक्तिक विचार काय, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर सबस्क्राईबही करू शकता. धन्यवाद.